तर नमस्कार मित्रांनो, me tumcha Amay आणि आज पंधरा ऑगस्ट आहे. सर्वप्रथम सर्वांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन एकोणऐंशी वर्ष झाली. तर सर्वांना सर्वप्रथम पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज रविवार आहे. आज रविवार आहे, माफ करा मित्रांनो, आज शुक्रवार आहे आणि आज पंधरा ऑगस्ट निमित्त सर्वांना सुट्टी आहे. तर आज आम्ही थोडासा फिरण्याचा प्लॅन केलेला आहे. तर आजच्या दिवसाचा शेड्यूल असा असणार आहे की आज आम्ही सर्वप्रथम स्वामींच्या मठामध्ये आलेलो आहे आणि त्यानंतर आम्ही चिरणी गावामध्ये असलेलं एक गर्द झाडीमध्ये वसलेलं आणि कोणत्याही प्रसिद्धी प्रसिद्धीच्या झोतात नसलेलं असं सोमेश्वराचं ठिकाण आहे मित्रांनो. ते सोमेश्वराचं ठिकाण देखील आपण तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्यानंतर सोमेश्वराचं दर्शन झाल्यानंतर देखील आपण श्री भगवान परशुरामांच्या दर्शनाला जाणार आहे. परशुराम येथे ते परशुरामांचं दर्शन देखील तुम्हाला दाखवणार आहे आणि दिवसाचं शेड्यूल कसं आहे ते देखील दाखवणार आहे. तुम्ही मित्रांनो ब्लॉग पूर्ण बघा आणि आपण तुम्हाला चला कार्ड आहे ना.
हम्म.
तर मित्रांनो, माझ्या इकडे बघू शकता, हे जे तुम्हाला दिसतंय ना, हे स्वामींचं मठ आहे आणि शनी शिंगणापूर असं एक ठिकाण आहे इथे. म्हणजे मी आता आहे आंबडस गावामध्ये. आंबडस गावामध्ये तुम्ही बघू शकता या ठिकाणी मागे स्वामींचं मठ आहे, एकदम चांगल्या प्रकारचं आणि नवीनच झालेलं आहे. कुणा जर ठीक आहे, कट कर कट कर बस. मित्रांनो, हे जे आहे ते मठ आहे आणि आपल्याला इकडे जे दिसतंय हे आहे वसतिगृह. म्हणजे महाराजांचे जे सेवेकरी येतात तर त्यांच्यासाठी या ठिकाणी वसतिगृह आणि या ठिकाणी अन्नछत्र देखील आहे. या ठिकाणी अन्नछत्र आहे, या ठिकाणी वसतिगृह आहे मित्रांनो. आणि एकदम
पण मारुतीच आहे मला वाटतं. हे माळा घातली ना.
लागलं नाही.
हे बघ बंटी, इथून पाणी पण जायला.
कशाला सोमेश्वरला. अरे आम्ही पूर्ण जाणार, आम्ही येणार नाही दुपारपर्यंत. तू सांग काय मला बोलू शकतो. नाही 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 नाही.
तो कुठला आहे?
आंबटला वाटतं. नाही, आंबडसला आहे.
तर मित्रांनो, मी आता आंबडस या ठिकाणी आहे आणि माझ्या मागे बघू शकता या ठिकाणी स्वामींचं मठ आहे आणि या ठिकाणी स्वामींच्या पादुका आहेत. इकडे बघू शकता. आणि या ठिकाणी आतमध्ये जर आपण पाहिलं तर गाभारा आहे आणि या ठिकाणी काम देखील चालू आहे, म्हणजे मठाचं काम चालू आहे. तुम्हाला मी दाखवतो एक मिनिट. तर मित्रांनो, आपण मागे बघू शकता या ठिकाणी अजून स्वामींची मूर्ती बसवायची आहे, म्हणजे मठाचं अजून काम चालू आहे. इकडे बाहेरच्या एरियामध्ये तुम्ही बघू शकता की या ठिकाणी अजून मित्रांनो मठाचं काम चालू आहे, म्हणजे अजून काम पूर्ण झालेलं नाही आहे, परंतु एक नंबर ठिकाण आहे. आजूबाजूला परिसर बघितला तर एकदम हिरवागार आहे आणि पूर्ण मोकळं मैदान आहे, म्हणजे एक नंबर ठिकाण आहे मित्रांनो. कधीतरी तुम्ही आमरस मार्गे जर येत असाल तर एक वेळ अवश्य या आणि या ठिकाणी भेट द्या. धन्यवाद. झालं. तर मित्रांनो, आता आपल्याला स्वामींचं देखील दर्शन झालेलं आहे आणि शनी शिंगणापूर आणि बजरंगबलीचं देखील दर्शन झालेलं आहे. तर आता आपण जाऊया सोमेश्वराच्या दर्शनाला. तर तिथला अनुभव कसा येतो ते देखील आपण पाहणार आहोत. तर चला बघूया.
डाएट आहे बघ, सहा दिवस मी काही खात नाही बाहेरचं आणि मला संडेला ना स्वीट खायलाच लागतं, त्याशिवाय माझा दिवसच जातो. खाली आहे, वर नाही. म्हणजे वर आहे पण तो चढ केवढा आहे. आता उतार आहे मध्ये बघितलं ना, जाताना हवा उतार आहे. जवळ आहे त्याचं. गाडी गाडी जवळ पर्यंत
तर आता आम्ही या चिरणी गावामध्ये स्वयंभू श्री सोमेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे. आणि हे जर ठिकाण जर पाहिलं ना तर चिपळूणपासून जवळपास पंधरा ते सोळा किलोमीटर दूर अंतरावर आहे आणि चिपळूणपासून जवळपास अर्धा तास या ठिकाणी यायला लागतो. जर कुणाला यायचं असेल तर सरळ चिरणीमधून गावातूनच रोड जातो आणि गावातून रोड जाऊन पुढे खूप मोठा चढ आहे, तो चढ चढून आल्यानंतर या ठिकाणी आपण या मंदिरामध्ये येऊ शकतो. तर ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा, ब्लॉग पूर्ण बघा. या ठिकाणी मी तुम्हाला हे देखील मंदिर दाखवतो. बघा मित्रांनो, मंदिराचं आपण या ठिकाणी स्ट्रक्चर पाहू शकतो. एकदम पुरातन काळातील स्ट्रक्चर आपल्याला या ठिकाणी दिसतंय. त्यामुळं मंदिर फार जुनं आहे. त्याचप्रमाणे मंदिराच्या समोर या ठिकाणी नंदी महाराजांची देखील मूर्ती बसवण्यात आलेली आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर समोरून मंदिर हे असं दिसतं. एकदम पुरातन काळातील देखणं आणि सुंदर रूप या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, या ठिकाणी बघितलं तर आतमध्ये गाभाऱ्यामध्ये या ठिकाणी अनेक नंदी महाराजांच्या मूर्त्या देखील आपल्याला दिसत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्याला शंकराची पिंड देखील दिसते, आपण पाहू शकतो. आणि मंदिराच्या सभोवतालचा जर आपण परिसर पाहिला तर एकदम हिरवागार निसर्ग आणि मंदिराच्या
काय थांबलेला आहे?
खालच्या साईडला एक झरा वाहतो मित्रांनो. या ठिकाणी मी तुम्हाला तो झरा देखील दाखवतो. अतिशय सुंदर आणि डोंगरातून आलेला हा झरा आहे. म्हणजे हा मित्रांनो तुम्ही झरा पाहू शकता. म्हणजे एका बाजूला मंदिर आणि त्याच्या बरोबर खालच्या साईडला एक वाहणारा झरा, म्हणजे निसर्गाचं एक अतिशय सुंदर रूप आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं.
हे आपण जरा इकडे हो ना. वास्तू करताना तिथे काम बोर्ड वाचायचे, त्याच्यानंतर आपण खर्च करायचं. ते वरती आंघोळ घालायला बरं आंघोळ करून आलायस ना?
मित्रांनो, सोमेश्वराचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण इथून परशुराम मंदिरामध्ये जाणार आहोत. तर भगवान परशुरामांचं देखील आपण या ठिकाणी दर्शन घेऊया. तर चला बघूया मित्रांनो. धन्यवाद.
गाडी नाही माझ्याकडे, खेळा तुम्ही. नाही गाडी नाही माझ्याकडे. अरे बा नाही गाडी लावडी आहे तुला आता काय. आता मी गाडी बघितली तेव्हा नाही.
या ठिकाणी आपण मित्रांनो बघू शकतो कोकण भूमी निर्माते भगवान परशुराम यांचं मंदिर आहे आणि कोकणातील प्रसिद्ध मंदिर. आपण जर मुंबई गोवा हायवेवरून जर आलात तर परशुराम घाट उतरतो, तर उतरण्याच्या ज्या स्टार्टिंग आहे सुरुवात, तर या सुरुवातीलाच हे मंदिर आहे. जर आपण मुंबईकडून गोव्याकडे जाताना जो मुंबई गोवा हायवे आहे, या मुंबई गोवा हायवेवरती हे मंदिर आहे मित्रांनो. हा दरवाजा आहे या ठिकाणी आपण आतमध्ये प्रवेश देखील करूया. या मंदिराच्या सुरुवातीलाच आपल्याला गणपती बाप्पाचं दर्शन देखील झालेलं आहे. गणपती बाप्पाची अतिशय सुंदर मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. दादा देखील दर्शन घेतोय. आपण आत आतमध्ये फ्रंट साईडला जाऊया. भगवान परशुरामांचं देखील आपल्याला या ठिकाणी दर्शन घ्यायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी परिसर बघू शकता, अतिशय सुंदर असा परिसर आहे मित्रांनो. आपण आता मंदिराच्या आतमध्ये आहोत, परंतु मंदिराच्या आतमध्ये मोबाईलला मोबाईल न्यायला आहे की बंदी आहे ते देखील आपल्याला पाहायला लागेल. परंतु मी पहिलं बघतो आणि त्यानंतर आपण या ठिकाणी शूट करू शकतो. तर मित्रांनो, हे आहे भगवान परशुरामांचं मंदिर.
आणि या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आपण जर पाहिलं तर हा समोरचा भाग आहे आणि इथूनच आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश केला जातो. तर मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये भगवान परशुरामांची मूर्ती आहे, परंतु गाभाऱ्यामध्ये मोबाईल प्रवेश बंद असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला शूट करता आलं नाही आहे किंवा गाभाऱ्यामध्ये आपल्याला त्याची व्हिडिओ करता आली नाही आहे. परंतु जर ब आपल्याला जर मंदिराचा या ठिकाणी जर दर्शन घ्यायचं असेल, मंदिराच्या मागच्या साईडला आहोत. या ठिकाणी मागे जर पाहिलं तर शिवकालीन मार्ग आहे आणि आपण इकडे आतमध्ये पाहू शकतो. या ठिकाणी पायऱ्या देखील आहेत आणि मंदिराच्या बा भागामध्ये या ठिकाणी स्विमिंग पूल देखील आहे. या स्विमिंग पूलमध्ये पोरं आंघोळ देखील करतायत. मंदिराचा परिसर जर पाहिला तर खूप मोठा आहे आणि एकदम मन प्रसन्न करणारा हा परिसर आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता, अतिशय सुंदर असं मंदिर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपलं देवदर्शन पूर्ण झालेलं आहे आणि या ठिकाणी आपण ब्लॉग देखील एंड करतोय. जर ब्लॉग आपल्याला जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आपल्या नातेवाईकांना पाठवा, मित्रांना देखील दाखवा आणि हे देवदर्शन एक दिवस नक्की करा मित्रांनो. तर पुन्हा एकदा तुमची रजा घेतो, येतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय.